नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार पंचवीस ची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचे मी इथे स्वागत करतो. मित्रा, जनरल नॉलेज या घटकाअंतर्गत येणारा एक विषय आहे, तो म्हणजे इतिहास. आणि आज आपण तो इतिहास शिकणार आहोत. इतिहास या विषयाला हात घालणार आहोत. इतिहासावर आजपर्यंतच्या तुमच्या परीक्षांना जितके क्वेश्चन्स विचारले गेलेले आहेत ते आपण इथं पुन्हा एकदा रिवाइज करणार आहोत. PYQs घेणार आहोत. कोणते प्रश्न विचारले गेले, कशा प्रकारचे क्वेश्चन्स विचारले गेले आणि कोणते पर्याय होते, काय आन्सर्स होते, त्याची व्याप्ती आणि आवाका काय होता हे तुम्हाला इथं पाहायला मिळेल. तर चला, इतिहासमध्ये इतिहास जो घटक आहे त्या घटकामध्ये आपल्याला कोणत्या प्रकारचा इतिहास विचारलाय पोलीस भरतीसाठी, तर प्राचीन इतिहासावर सुद्धा प्रश्न विचारले गेलेले आहेत. त्याच्यानंतर मध्ययुगीन जो इतिहास आहे, मध्ययुगीन इतिहास, त्यावरही आपल्याला प्रश्न विचारले गेलेले आहेत. आणि आधुनिक जो इतिहास आहे, मॉडर्न हिस्ट्री, त्यावर देखील आपल्याला प्रश्न विचारले गेलेले आहेत. म्हणजे प्राचीन इतिहास, मध्ययुगीन इतिहास आणि आधुनिक इतिहास या तिन्ही प्रकारच्या इतिहासावर आपल्या परीक्षांना प्रश्न विचारले गेलेले आहेत. पण जास्त फोकस असतो आधुनिक इतिहासावर. तर मी काय करणार आहे, प्राचीन इतिहास तर घेणारच आहे, मध्ययुगीन इतिहास तर घेणारच आहे, पण आधी मी आधुनिक इतिहासाला काय करणार आहे, हात घालणार आहे. आधी मॉडर्न हिस्ट्री ऑफ इंडिया आपण बघूया, त्यावर विचारलेले क्वेश्चन्स आपण पाहूया, नंतर मग मी मध्ययुगीन इतिहास घेईन किंवा प्राचीन इतिहास घेईन. चला मग आता सुरुवात करूया. भारताचा आधुनिक इतिहास यावर विचारलेले PYQs. आणि हे जे PYQs आहेत ते टॉपिक अनुसार, प्रकरणानुसार वन बाय वन आपण घेणार आहोत. तर चला आपण आधी काय करूया, आधुनिक इतिहासामध्ये तुम्ही पाहिलं असेल, मध्ययुगीन इतिहासामध्ये आपण काय पाहिलं होतं, तर मुघलांचं आपल्या संपूर्ण देशावर काय होतं, राज्य होतं. त्यानंतर कोण आले, इंग्रज आले. मग इंग्रजांनी आपल्यावर दीडशे वर्ष राज्य केलं. मग हा इंग्रजांचा आगमनाचा आणि आपल्यावर राज्य करण्याचा जो काही इतिहास आहे आणि आपल्या देशातून बाहेर जाण्याचा जो काही इतिहास आहे त्याला आपण आधुनिक इतिहास म्हणतो, आधुनिक भारताचा इतिहास म्हणतो. मग हे इंग्रज जे आपल्या देशामध्ये आले ते कसे आले, बरोबर आहे, कोण म्हणून आले, राज्यकर्ते कसे बनले, त्यांनी कसं आपल्यावर राज्य केलं आणि आपल्या देशातून कसे बाहेर पडले, यावरचा जो इतिहास आहे तो आपल्या देशाचा आधुनिक इतिहास म्हणून ओळखला जातो. आणि या आधुनिक इतिहासामध्ये सर्वात पहिलं प्रकार आपण घेणार आहोत युरोपियनांचं भारतात आगमन. युरोपियनांचं भारतात आगमन.
बघा, जे युरोपियन लोक आहेत ते आपल्या देशात आले आणि हे जे लोक आपल्या देशात आले त्यांच्या आगमनावर अनेक प्रश्न विचारले. कोण आधी आलं, कुठं त्यांनी पहिली वसाहत केली, कुणाची परवानगी मागितली तर वसाहत निर्माण करण्यासाठी, आणि शेवटी कोण गेलं, बरोबर, किती युरोपियन्स भारतामध्ये आले, यावर आधारित हे क्वेश्चन्स आहेत. चला पहिला क्वेश्चन आपण इथं बघूया. विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक एक, कोणता पोर्तुगीज प्रवासी चौदाशे अठ्ठ्याण्णव मध्ये जलमार्गे भारतात आला? खालीलपैकी कोणता पोर्तुगीज प्रवासी जलमार्गाने भारतात चौदाशे अठ्ठ्याण्णव मध्ये आला? पहा, पंधराव्या शतकाच्या अखेरीस म्हणजे चौदाशे अठ्ठ्याण्णव मध्ये आपल्या देशामध्ये पाण्याच्या मार्गानं, जलमार्गानं खालीलपैकी कोणता प्रवासी आला आहे? कोलंबस पहिला पर्याय, दुसरा पर्याय वास्को the gamma, तिसरा पर्याय मार्टिनेज, चौथा पर्याय थॉम्सन. तर मित्रांनो, <clears throat> Martinez नाही, थॉम्सन नाही, कोलंबस आपल्या देशाकडे आलाच नाही, त्यानं अमेरिकेचा शोध लावलाय. आपल्या देशाच्या शोधासाठी निघाला होता कोलंबस, पण तो जाऊन पोहोचला कुठं तर अमेरिका खंडापाशी, आणि म्हणून तो आपल्याकडे आलाच नाही. मग आता उरलाय कोणता पर्याय? वास्को the gamma. तर वास्को the gamma नावाचा जो पोर्तुगीज आहे तो आपल्या देशामध्ये केप ऑफ गुड होपला वळसा घालून आला होता. समजलं? तर अशा प्रकारे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे वास्को the gamma. चला यानंतरच्या प्रश्नाकडे जाऊया, प्रश्न क्रमांक दोन कडे. सर्वांनी प्रश्न क्रमांक दोन वाचा. वास्को the gamma हा खलासी, हा पोर्तुगीज खलासी भारतात सर्वप्रथम चौदाशे अठ्ठ्याण्णव मध्ये कोठे आला? प्रश्न वाचा सगळ्यांनी काळजीपूर्वक. वास्को the gamma भारतात सर्वप्रथम चौदाशे अठ्ठ्याण्णव मध्ये कुठे आला, म्हणजे खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आला? पहिला पर्याय आहे कोची, दुसरा पर्याय आहे कालिकत, तिसरा पर्याय आहे कन्नौर आणि चौथा पर्याय आहे गोवा. खालीलपैकी कोणत्या ठिकाणी वास्को the gamma आला? बघा, कोची येथे तो अवतरला नव्हता, उतरला नव्हता. कन्नौर येथे देखील तो उतरला नाही, गोवा येथे देखील तो उतरला नाही. जेव्हा भारताच्या शोधामध्ये वास्को the gamma बघा निघाला, आफ्रिका खंडाच्या कडेकडेने वळसा घालून केप ऑफ गुड होपला तो आपल्या कालिकत बंदरामध्ये उतरलाय. केरळ येथे हे कालिकत बंदर आहे आणि केरळमधील कालिकत या ठिकाणी असलेल्या बंदरामध्ये तो काय झालाय, त्याचं आगमन झालंय, तो आलाय तिथं, त्यानं पहिलं पाऊल ठेवलंय. तर अशा प्रकारे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर दोन. चला यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया. क्वेश्चन क्रमांक आपण तीन पाहूया. बघा क्वेश्चन क्रमांक तीन काय आहे. प्रश्न क्रमांक तीन, वास्को the gamma याने कालिकत येथील कोणत्या राजाकडून व्यापारी सनद मिळवली? सगळ्यांनी प्रश्न क्रमांक तीन वाचा, पुन्हा एकदा वाचा. वास्को the gamma याने कालिकत येथील कोणत्या राजाकडून व्यापारी सनद मिळवली? पहिला पर्याय आहे जहांगीर, दुसरा पर्याय आहे झामोरीन, तिसरा पर्याय आहे शहा आलम आणि चौथा पर्याय आहे औरंगजेब. मग आता बघा, वास्को the gamma Calicut बंदरात तर उतरलाय चौदाशे अठ्ठ्याण्णव मध्ये. मग इथं उतरल्याच्या नंतर लगेच त्याला व्यापार करायला मिळत नाही, है ना? तर येथील स्थानिक राज्यकर्त्याकडून परवानगी घ्यावी लागते व्यापाराची वगैरे. आणि म्हणून बघा इथे काय विचारलंय, वास्को the gamma याने कालिकत येथील कोणत्या राजाकडून व्यापारी सनद मिळवली, म्हणजे व्यापार करण्याची परवानगी मिळवली. तर पहा, जहांगीर, झामोरीन, शहा आलम की औरंगजेब? तर बघा, जहांगीरचं राज्य होतं दिल्लीवर, म्हणजे दिल्लीचा राज्यकर्ता होता तो, उत्तर भारतामध्ये त्याचं राज्य होतं, केरळमध्ये नव्हतं. त्याच्यानंतर बघा, शहा आलम हे पण मुघल राजा आहे, औरंगजेब हा पण मुघल राजा आहे आणि याचे समकालीन नाही ते. शहा आलम, औरंगजेब वास्को the गामाचे समकालीन नाहीत. आता उरला एकच पर्याय, ते म्हणजे झामोरीन. तर झामोरीन बघा, केरळच्या राजांना झामोरीन म्हटलं जायचं, तर झामोरीन हे करेक्ट उत्तर आहे. कालिकत बंदरात तो उतरल्यानंतर त्यानं जी व्यापाराची परवानगी मागितली ती कोणाकडे मागितली? झामोरीनकडे. चला यानंतरच्या प्रश्नाकडे जाऊया, बघूया कोणता प्रश्न आहे. पहा, युरोपियनांचं भारतात आगमन, आपण हा टॉपिक बघत आहोत. हे पहिलं प्रकरण आधुनिक इतिहासाचं बघणार आहोत, कारण का इंग्रजांचं जे आगमन आपल्या देशामध्ये झालंय तर त्याची सुरुवात कशी झाली, कसे आले इंग्रज, आधी इंग्रज आले का, इंग्रजांना कसा कळला मार्ग इकडे येण्याचा वगैरे वगैरे. चला मग आता यानंतर यानंतरचा क्वेश्चन बघा विद्यार्थी मित्रांनो, हा चौथा प्रश्न बघा, भारतामध्ये सर्वप्रथम कोणते युरोपीय लोक पोहोचले? बघा, आपल्या देशावर राज्य करणारे तर इंग्रज होते, बरोबर आहे की नाही? पण सर्वात अगोदर कोण आले, कोणते युरोपियन आले, है की नाही? युरोपाचे जे रहिवासी आहेत त्यांना युरोपियन म्हणतात. इंग्लंड, जर्मन, इटालियन्स, फ्रेंच हे लोक काय आहेत, युरोपियन आहेत. पोर्तुगीज. तर मग यांच्यापैकी हॉलंडचे राहणारे डच, है की नाही, यांच्यापैकी सर्वप्रथम आपल्या देशामध्ये कोण आलं? डच आले का पहिला पर्याय, दुसरा पर्याय इंग्रज, तिसरा पर्याय फ्रेंच, चौथा पर्याय पोर्तुगीज. तर यापैकी कोण आपल्या देशामध्ये सर्वप्रथम आले? तर बघा मित्रांनो, तुम्ही मागच्या क्वेश्चन्स मध्ये पाहिलंय, डच नाही आलेले आहेत सर्वप्रथम, इंग्रज पण सर्वप्रथम आले नाहीत, फ्रेंच पण सर्वप्रथम आले नाहीत. तर सर्वात अगोदर आपल्या देशामध्ये जर कोणी आगमन केलं असेल जलमार्गाने तर ते आहेत पोर्तुगीज. कोण आहेत? पोर्तुगीज. समजलं? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. चला यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया. क्वेश्चन म्हणजेच प्रश्न क्रमांक पाच आपण बघूया. चला मित्रांनो, प्रश्न क्रमांक पाच बघा. कोणत्या पोर्तुगीज राजाने नौकानयनास प्रोत्साहन दिले? बघा काय झालं, जेव्हा त्यांचा <clears throat> खुशकीचा मार्ग म्हणू शकता, जमीन मार्गाने जेव्हा हे युरोपियन्स आपल्या देशात येत होते तेव्हा त्यांना काही अडचण नव्हती, पण त्यांचा हा जमिनी मार्ग कॉन्स्टँटिनोपल या शहरातून जात होता आणि ते शहर तुर्कांनी जिंकलं. युरोपियनांचं येणं त्यांनी बंद केलं. मग भारतासोबत जर व्यापार करायचा असेल किंवा भारत किंवा भारत उपखंडातील जे मसाला उत्पादक देश आहेत त्यांच्याकडून मसाला घेऊन जर युरोपात न्यायचा असेल तर आपला जमिनी मार्ग काय झालाय किंवा भूतलावरून येणारा जो मार्ग आहे तो बंद झालाय. म्हणून जलमार्ग शोधणं गरजेचं होऊ लागलं आणि म्हणून युरोपियन राज्यकर्त्यांनी आपापल्या चांगल्या दर्यावर्दींना काय केलं, भारताकडे जाणारा मार्ग शोधून काढायला त्यांना लावला किंवा भारताकडे जाणारा जो मार्ग आहे जलमार्ग तो शोधण्यासाठी त्यांना प्रोत्साहन दिलं. तर इथं झालं काय, प्रश्न क्रमांक पाच म्हणतो, कोणता पोर्तुगीज राजा असा आहे ज्यानं त्याच्या देशातील दर्यावर्दींना नौकानयनासाठी काय केलंय, प्रोत्साहन दिलंय. बघा पोर्तुगीज राजा म्हणाले, मग पोर्तुगीज राजा कोण होता ज्यानं नौकानयनास हे वास्को the gamma सारख्या लोकांना पाठवलंय? तर विलियम आहे का? नाही. विल्सन आहे का? नाही. निकोलस आहे का? नाही. तर हेनरी नावाचा राजा होता, हा पोर्तुगालचा राजा होता आणि या पोर्तुगालच्या राजानं काय केलंय, हा त्यांच्याकडे काय नौका बांधणीची कला होती, ज्ञान होतं. समुद्रात सुद्धा इतक्या त्या समुद्री लाटांच्या हेलकाव्यांना, वाऱ्याला तोंड देऊ शकणाऱ्या आणि तरी टिकून राहू शकणाऱ्या मजबूत अशा नौकांचा शोध लागला होता. आणि यामध्ये पोर्तुग पोर्तुगीज, त्याच्यानंतर ते इंग्रज, फ्रेंच हे लोक थोडं पुढे होते. तर पोर्तुगालच्या राजाने त्याच्या देशातील लोकांना नौकानयनासाठी काय केलंय, प्रोत्साहित केलंय. तर यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया, क्वेश्चन नंबर सहा कडे.
हा विद्यार्थी मित्रांनो, हा जो क्वेश्चन नंबर सहा आहे हा सगळ्यांनी पाहून घ्या. ईस्ट इंडिया कंपनीची पहिली वखार किंवा फॅक्टरी, त्यांचं जे गोडाऊन असते ना, व्यापारासाठी बांधलेली जागा असते, त्याला वखार किंवा फॅक्टरी म्हणत होते पहिलं. तर ईस्ट इंडिया कंपनीची पहिली वखार किंवा फॅक्टरी भारतामध्ये कोठे स्थापन करण्यात आली? पहा, प्रश्न विचारला आपल्याला, खालीलपैकी कुठे ईस्ट इंडिया कंपनी म्हणजे इंग्रज, इंग्रजांनी आपली पहिली वखार किंवा आपली पहिली फॅक्टरी भारताच्या खालीलपैकी कोणत्या जागी स्थापन केली? पहिला पर्याय आहे मुंबई, दुसरा पर्याय आहे कोलकाता, तिसरा पर्याय आहे सुरत आणि चौथा पर्याय आहे नागपूर. तर बघा मित्रांनो, मुंबई नाही, कोलकाता नाही, नागपूर देखील नाही, तर इंग्रजांनी आपली पहिली वखार सुरत येथे स्थापन केली. बघा, सुरत हे शहर जे होतं ते मध्ययुगीन काळापासून व्यापाराचं शहर म्हणून सगळ्या जगभर ओळखलं जात होतं. समुद्राच्या काठावर असलेलं हे शहर आहे आणि अरबांचा व्यापार असो किंवा युरोपियनांचा व्यापार असो, तो त्या बंदरापासूनच होत होता. सुरत शहरामध्ये बंदर आहे, तिथूनच आपला माल बाहेर जायचा किंवा बाहेरचा माल आपल्या देशात यायचा. सुरत म्हणजे बघा बरं, त्याचा अर्थ काय होतो हिंदीमध्ये? चेहरा. सुरत हे शहर त्या काळात आपल्या देशाचा चेहराच होतं आणि म्हणून येणारा प्रत्येक बाहेरचा व्यक्ती, व्यापारी असो किंवा प्रवासी असो, आधी सुरतला यायचा. आणि म्हणून जितके काही युरोपियन्स भारतात आले त्यांनी सुरत येथे सर्वप्रथम आपली वसाहत किंवा त्याला मात्र वसाहत नाही, त्याची फॅक्टरी किंवा वखार स्थापन करण्याचा प्रयत्न केला. समजलं? तर चला, तर इथं उत्तर येते सुरत. सुरत येथे सर्वप्रथम इंग्रजांनी आपली वखार स्थापन करण्याचा प्रयत्न केला. पण पोर्तुगीजांनी काय केलं होतं, त्या काळातील मुघल बादशाचे कान भरवल्या भरवल्यामुळे सुरत पासून त्यांना पळून जावं लागलं आणि मच्छलीपट्टणम येथे त्यांना आपली दुसरी वखार स्थापन करावी लागली. पण सध्या पहिली वखार विचारलंय आणि ती पहिली वखार आहे सुरत. समजलं? चला यानंतरच्या क्वेश्चनकडे आपण जाऊया, क्वेश्चन नंबर सेव्हन कडे. मित्रांनो, हा युरोपियनांचं भारतात आगमन या टॉपिकवरचा शेवटचा प्रश्न बघा. भारत स्वतंत्र झाल्यानंतर भारतातून परत जाणारे सर्वात शेवटचे परकीय कोण? आपला देश स्वतंत्र झाला, इंडिया, भारत इंग्रजांच्या राजवटीतून काय झाला? मुक्त झाला, गुलामगिरीतून मुक्त झाला. आता भारत जर स्वतंत्र झाला असेल तर स्वातंत्र्यानंतर, भारताच्या स्वातंत्र्यानंतर भारतातून सर्वात अखेरीस जाणारा युरोपियन कोण? तर पहा मित्रांनो, इंग्रज आपल्या देशातून निघून गेले, बरोबर की नाही? पण इंग्रज असतानाच आपल्या देशातून डच निघून गेले आहेत. इंग्रजांनी डचांचा पराभव करून त्यांना कायमचा आपल्या देशातून पळवलेला आहे. म्हणून डच सगळ्यात आधी आपल्या देशातून गेलेले आहेत, बरोबर आहे. त्याच्यानंतर इंग्रज आपल्या देशातून गेले, फ्रेंच आपल्या देशातून गेले, पण सगळ्यात शेवटी जर आपल्या देशातून कोण गेला असेल तर ते आहेत पोर्तुगीज. पहा, इंग्रज निघून गेल्याच्या नंतर गोवा हे जे राज्य आहे त्या राज्यामध्ये पोर्तुगीजांचं राज्य होतं. म्हणजे आपल्या देशाच्या स्वातंत्र्याच्या नंतर दोन वर्षांनी पोर्तुगीज आपला देश सोडून गेले. जवळपास चारशे वर्ष पोर्तुगीज आपल्या देशात होते. चौदाशे अठ्ठ्याण्णव पासून चौदाशे अठ्ठ्याण्णव पासून पुढे चारशे वर्ष बघा, म्हणजे एकोणीसशे अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पर्यंत हे पोर्तुगीज आपल्या देशात होते. म्हणजे भारतात येणारे, जलमार्गाने येणारे सगळ्यात पहिले युरोपीय पोर्तुगीजच आहेत आणि सगळ्यात शेवटी जाणारे सुद्धा पोर्तुगीजच आहेत. आणि अशा प्रकारे हा जो टॉपिक होता, हे जे प्रकरण होतं आधुनिक इतिहासाचं पहिलं प्रकरण युरोपियनांचं भारतात आगमन, यावर विचारलेले हेच क्वेश्चन्स आहेत. आता बघा काय क्वेश्चन्स विचारलेत, कसे क्वेश्चन्स विचारलेत, बरोबर. तर आता काय करूया आपण, याच्या पुढे जाऊया. पण जाण्याच्या आधी एक सांगतो, जेव्हा हे वास्को the gamma आपल्या इथे आला होता चौदाशे अठ्ठ्याण्णव मध्ये आपल्या देशामध्ये कालिकत बंदरात उतरला, झामोरी राजाने त्याचं स्वागत केलं वगैरे वगैरे, तेव्हा दिल्लीमध्ये म्हणजे उत्तर भारतात मुघलांचं राज्य होतं. आणि कोणत्या मुघल सम्राटाचं राज्य होतं तर जहांगीरचं. कोणाचं? जहांगीरचं. एक मिनिट थांबा, जहांगीरच्या कारकिर्दीमध्ये नाही मित्रांनो, जहांगीरचं सुद्धा नव्हतं तेव्हा. जेव्हा जहांगीर होता तेव्हा तर इंग्रज आलेले आहेत, समजलं का? मग आता बघा, इंग्रज जेव्हा होते, इंग्रजांचं जेव्हा आगमन झालंय हा सोळाशे सोळा मध्ये, तेव्हा तिथं जहांगीर राज्य करता होता. आणि जेव्हा हा वास्को the gamma आला तेव्हा मुघलांची सुद्धा हळूहळू काय होत होती म्हणजे पाय पसरणं सुरू होतं आपल्या देशामध्ये. म्हणजे बाबर वगैरे, हुमायून वगैरे होते ना, त्या काळामध्ये हे वास्को the gamma वगैरे इकडे आलेले आहेत. तर मी इथं थांबतो, धन्यवाद, thank you. आपण यानंतरच्या तासिकेमध्ये हे जे इंग्रज लोक आलेत भारतामध्ये, त्यांनी भारतामध्ये जे सत्ता स्थापन केली, आपल्या सत्तेची पायाभरणी जी केली आहे, त्याच्यावर आधारित जे क्वेश्चन्स आहेत, प्रश्न आहेत, जे तुमच्या परीक्षेला विचारले आहेत, आलेले आहेत, असे प्रश्न आपण यानंतरच्या तासिकेमध्ये घेऊया.